शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत हरभरा पिकामधील तिसरी फवारणी कोणती करावी व कधी करावी याबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, ही फवारणी काही शेतकऱ्यांची तिसरी तर काही शेतकऱ्यांची चौथी देखील असू शकते. ही फवारणी आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये घ्यायची आहे. मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक विद्राव्य खत आणि एक टॉनिकचा वापर करणार आहे. चला तर मग बघूया कोणतं कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिक आणि विद्राव्य खत काय काम करते आणि कोणती वापरायची याबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये घाटी अळीच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला 4 कीटकनाशक सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणतंही एक कीटकनाशक वापरू शकता. इमामॅक्टिन बॅन्जोएट 5% HG फॉर्ममधला आपण कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक वापरू शकतो. याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 15 ग्रामपर्यंत आपण करू शकतो किंवा आपण सिजेंटा कंपनीचं एव्हिसेंट हे कीटकनाशक देखील वापरू शकतो. याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 2 ते 3 ग्रामपर्यंत करायचा आहे. किंवा आपण बायर कंपनीचं फेम याचा देखील वापर करू शकतो. फेमचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 5 ml करायचा आहे. किंवा आपण FMC कंपनीचं कोरॅजन याचा देखील वापर करू शकतो. याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 6 ते 7 ml करायचा आहे. या 4 कीटकनाशकपैकी आपल्याला फक्त एक कीटकनाशक वापरायचे आहेत. आणि टॉनिकमध्ये बघायला गेलं तर आपल्याला बूस्टर कंपनीचं भरारी याचा वापर करायचा आहे. याचा वापर केल्यामुळे आपल्या पिकामध्ये दाण्याचा आकार व वजन वाढण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने काम करते. तसेच बुरशीनाशकमध्ये बघायला गेलं तर टेबुकोनाझॉल 10% प्लस सल्फर 65% घटक असलेलं आपण कोणत्याही कंपनीचं बुरशीनाशक वापरू शकतो. याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 35 ते 40 ग्रामपर्यंत करायचा आहे. आणि यासोबतच आपल्याला विद्राव्य खत वापरायचे असेल तर आपण बूस्टर कंपनीचं बिग बी याचा वापर करू शकतो किंवा इतर कोणत्याही कंपनीचं पोटॅशियम शोनाईट याचा वापर करू शकतो. याचा वापर आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 80 ते 100 ग्रामपर्यंत करायचा आहे. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बघायला आवडेल कमेंट करून सांगा. माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.